घोटादेवी येथे माजी आमदारांच्या उपस्थितीत लाडक्या बहिणींना साडी वाटप. दीपावलीच्या पवित्र पर्वावर मदनदादा शेळके मित्रमंडळाचा सामाजिक बांधिलकीचा आदर्श उपक्रम. भारतीय संस्कृतीमध्ये दिवाळीचा सण हा केवळ दिव्यांचा नव्हे, तर स्नेह, प्रेम आणि सामाजिक समरसतेचा उत्सव मानला जातो. याच विचारांना कृतीतून साकारत हिंगोली तालुक्यातील घोटादेवी येथे मदनदादा शेळके मित्रमंडळाने गावातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एका अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रेरणादायी साडी वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सामाजिक बांधिलकीचा एक आदर्श वस्तुपाठ घालून देणारा हा स्नेहभेट समारंभ घोटादेवी माऊली मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. या पवित्र सोहळ्याला परिसरातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींनी हजेरी लावली, ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. विशेषतः राजकारणात आणि समाजकारणात आपल्या कार्याने ठसा उमटवणारे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्यासह मित्रमंडळाचे आधारस्तंभ मदनदादा शेळके आणि ज्योतिताई मदन शेळके हे देखील या कार्यक्रमात सहभागी झाले होते. मदनदादा शेळके मित्रमंडळ नेहमीच सामाजिक उपक्रमांमध्ये अग्रेसर असते. दिवाळी हा प्रत्येक कुटुंबासाठी आनंदाचा क्षण असतो, पण अनेक गरजू कुटुंबातील महिलांना सणाच्या निमित्ताने नवीन वस्त्र घेणे शक्य होत नाही. हीच बाब लक्षात घेऊन मंडळाने गावातील प्रत्येक लाडक्या बहिणीला दिवाळीची खास भेट म्हणून सन्मानपूर्वक साडी वाटप करण्याचा संकल्प केला. यावेळी बोलताना माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी मदनदादा शेळके मित्रमंडळाच्या या उपक्रमाचे मनःपूर्वक कौतुक केले. ते म्हणाले, सामाजिक कार्य करताना लोकांशी जोडलेली ही स्नेहबंधाची नाती सर्वात महत्त्वाची असतात. दीपावलीच्या निमित्ताने महिलांचा सन्मान करणारा हा उपक्रम खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी जपणारा आहे. मदनदादा आणि ज्योतिताई यांच्या नेतृत्वाखालील मंडळाचे कार्य इतरांना प्रेरणा देणारे आहे. समारंभासाठी घोटादेवी गावातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. साडी मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद आणि कृतज्ञतेची भावना ही उपक्रमाची खरी कमाई होती. या भेटीमुळे सणाचा उत्साह अधिक वाढल्याचे महिलांनी आवर्जून सांगितले. या साडी वाटप कार्यक्रमाच्या माध्यमातून मदनदादा शेळके मित्रमंडळाने समाजाला एक महत्त्वाचा संदेश दिला. सण उत्सव साजरे करताना आपल्या आजूबाजूच्या लोकांचा, विशेषतः महिलांचा सन्मान करणे आणि त्यांना मदतीचा हात देणे हे आपले कर्तव्य आहे. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने केले. हा स्नेह भेट कार्यक्रम घोटादेवी गावासाठी दिवाळीच्या पवित्र क्षणी एक अविस्मरणीय आठवण ठरला. यावेळी बबनराव नेतने, मदन इंगोले, एकनाथराव वाबळे, भिकाजी कदम, दत्ताराव तनपुरे, शिवाजी महाराज शेळके, प्रल्हाद शेळके, राजेश शेळके, अमोर खिल्लारी, सेनगाव तालुका प्रमुख भागवत सोळंके, गणूजी शेळके, डॉक्टर माळेकर, सुधाकर शेळके, संकेत शेळके, उमेश शेळके, ज्ञानेश्वर कीर्तनकार, ज्ञानेश्वर शेळके, गजानन शेळके. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.